नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलाकोला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती बरोबर जात आहे लोकल अवकाली पाचशे बेचाळीस क्विंटलची किमानद्र भेटला सहा हजार आठशे रुपये कमालद्र भेटला सात हजार एकशे एकवीस रुपये आणि सर्वात धरंध्र भेटला सहा हजार नऊशे रुपये त्यानंतर पुढची बाधा समिती वरोरा माढली जात आहे लोकल हवं खाली दोनशे बहात्तर क्विंटलची किमानरा भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमालद्र भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाजार सिमती वरोरा खांबडा जात आहे लोकल हवं खाली दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची किमानद्र भेटलाय सहा हजार आठशे पन्नास रुपये कमालद्र भेटला सात हजार शंभर रुपये आणि सर्व धरंध्र भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे लांब स्टेपल आलेली पाचशे क्विंटलची किमानदर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्व दर भेटला आहे सात हजार रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महारा महाराष्ट्रातील विविध बाजार समितींचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद